छत्रपती Sambhajinagar शहरातील आज छत्रपती Sambhajinagar शहरातील भारतीय योग संस्थातर्फे भव्य सूर्यनमस्कार साधना आयोजित केली होती आणि यासाठी डॉक्टर उत्तम काळवणे सर, डॉक्टर सुरेश मिरकर आणि त्यांचं नाव माधुरी चव्हाण यांच्या नेतृत्वात बरेच योग शिक्षक होते. जवळजवळ 350 ते 400 योग शिकणारे, शिकवणारे आणि योगप्रेमी उपस्थित होते. साधारण यामध्ये योग साधनामध्ये जवळजवळ 200च्या आसपास सूर्यनमस्कार करणारे सुद्धा काही योग साधक होते. मी सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि या प्रसंगी शहरामध्ये आणखी एखादं योग शिकवणारेसाठी किंवा या योग संस्थांसाठी ऑफिस असावं म्हणून आम्ही चर्चा केली आणि लवकरच त्यांना Sambhajinagar शहरामध्ये योग्य ठिकाणी जागा आणि त्यासाठी लागणारी मदत मी स्वतः करणार आहे. सर्वांना हार्दिक शुभेच्छा.